आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भात. या निवडणुकीचे निकाल आता समोर येऊ लागलेले आहेत आणि अजित पवारांचा विजय हा जवळपास निश्चित झालाय. अजित पवारांचे बारा उमेदवार विजयी झालेले आहेत. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून मात्र त्यानंतर जोरदार जल्लोष हा केला जातोय. बारा उमेदवार अजित पवार यांचे विजयी झालेले आहेत. माळेगाव निवडणुकीसंदर्भातील आता निकाल हे समोर येत आहेत. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भातील निकाल समोर येऊ लागलेले आहेत. बारा उमेदवार अजित पवार यांचे विजयी झालेले आहेत आणि त्यानंतर गुलाल उधळत अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केलाय. तर ही निवडणूक प्रतिष्ठेची अजित पवार यांनी बनवली होती, मात्र अजित पवार यांच्या पॅनलचा यामध्ये विजय होताना दिसतोय. बारा उमेदवार अजित पवार यांचे विजयी झालेले आहेत. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीचे निकाल समोर येत आहेत. अजित पवारांचे उमेदवार विजयी झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. नवनाथ, आतापर्यंत एकूण बारा उमेदवार अजित पवार यांचे विजयी झालेले आहेत. एकूण किती उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि आताचे अपडेट काय आहेत, किती निकाल हे समोर आलेत?
अ, जगदीश, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एकूण एकवीस उमेदवार जे आहेत ते रिंगणात होते आणि यापैकी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नीळ कंठेश्वर पॅनलमध्ये अ, जवळपास आता वीस उमेदवार जे आहेत ते विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
एकूणच सहकार बचाव पॅनलचे एकमेव अ, जे प्रमुख अ, होते चंद्रराव तावरे हे एकमेव उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले आहेत. एकूणच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या श्री निळकंठेश्वर पॅनलने निर्विवाद वर्चस्व जे आहे ते आता या माळेगाव कारखान्यामध्ये अ, राखल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी वीस एक असा विजय जो आहे तो संपादन अ, संपादन केलेला आहे.
जी यानंतर मात्र आता अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे.
जगदीश,
बाजूचा फटाक्यांचा आवाज सुद्धा येतोय. कशा प्रकारे जल्लोष केलाय?
अ, नक्कीच अ, निर्विवाद वर्चस्व अ, प्रस्थापित केल्यानंतर कार्यकर्त्यांनी जे आहे ते मतमोजणीच्या बाहेर येऊन अ, मोठी फटाक्याची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत जे आहे ते आपला आनंद अ, या ठिकाणी अ, केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जल्लोष साजरा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अ, खऱ्या अर्थाने आता अ, अजित पवार यांनी जे अ, चेअरमन मीच होणार अशी जी घोषणा केली होती आणि सभासदांना जो विश्वास दिलेला होता तो सार्थ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
एकूणच कार्यकर्ते जे आहेत ते आनंदित झालेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन जल्लोष साजरा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जगदीश.
धन्यवाद नवनाथ दिलेल्या माहितीबद्दल.